नमस्कार युट ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपण पाहतोय की आज पंधरा ऑगस्ट निमित्त संपूर्ण देशामध्ये स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय त्याच पद्धतीने आता आपण सध्या अहमदनगरमधील मुकुंदनगर परिसरामध्ये आहोत आणि इथं सीआय सोसायटीच्या ग्राउंडवरती आज स्वतंत्रता दिन वृक्षारोपण करून साजरा करण्यात आलेला आहे काय माहिती देईल कादिर सर आपल्यासोबत आहेत येथील ज्येष्ठ नागरिक आणि त्याचबरोबर एक मोठं सामाजिक कार्य त्यांनी केलेलं आहे मागील अनेक वर्ष कादिर सर काय माहिती देईल आज सीआय सोसायटीच्या ग्राउंड वरती नगर परिसर परिरा मध्य हा वृक्षारोपण कर स्वतंत्र दिन साजरा किया आज हमारे देश का स्वतंत्र दिन अठहत्तर व सालगिरा हम मना रहे हैं शहर के अंदर विभिन्न विभाग में ये दिन मनाया जा रहा है मगर हमारे सोसाइटी सीआईवी सोसाइटी मुकुंदनगर विभाग और बहुत सारे मोहल्लों में हम झंडा वंदन का कार्यक्रम सुबह हुआ और इसी तरह से हमारे देश की स्वतंत्रता दिन के मौके पर सभी जाति और धर्म के लोगों को एकत्र करके हमने ये कार्यक्रम किया है आयोजित किया है और एक दूसरे को मुबारकबाद दी है इस खुशी के मौके पर सीआईवी कॉलोनी के ग्राउंड पर वृक्षारोपण का कार्यक्रम यहाँ पर आयोजित किया गया है जिसमें हमारे यहाँ के सोसाइटी के सेक्रेटरी सैयद अनवर साहब है इसी तरह से माजी नगर सेवक मुदसर जो इंसानियत फाउंडेशन इन सब के सहयोग से इसको ग्राउंड के ऊपर विभिन्न प्रकार के झाड़ों का वृक्षोपण किया गया है इसी तरह बाब आखरत कब्रस्तान में भी किया गया है और हम हर साल झंडा वंदन का कार्यक्रम हमारे देश के आज़ादी का दिन और इसी तरह से 26 जनवरी का दिन ये दो दिन मनाते हैं विभिन्न विभाग के अंदर ये हमारे लिए खुशी की बात है इसी तरह से आज जैसे देश के अंदर हमारे देश का नाम दुनिया के बड़े बड़े मुल्कों में शुमार हो रहा है और इसकी तरक्की दिन ब दिन बढ़ती जा रही है ये हमारे लिए गर्व की बात है यहाँ के जो पौधे लगाए हुए झाड़ लगाए हुए हैं मैं इन लोगों से विनती करता हूँ कि वो इसकी देखभाल भी करे इसको पाणी वगैरह डाले ताकि आगे चल के ये हमारे लिए इस... आ, कि वा, वा, के वा आ, स्वतंत्र दिवस आज मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय माजी नगरसेवक मुदस्तर शेख आपल्यासोबत आहेत तुमच्या संकल्पनेतून आज मुकुंद नगर परिसरामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपण होत आहे काय सांगाल आम्ही स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून नगर परिसरात पाचशे ते सातशे झाडे लावण्याचा आम्ही उद्देश ठेवलेला आहे आम्ही हे आधी फक्त एकच दिवस करणार होतो परंतु आता लोकांचा प्र, प्रति, प्रतिसाद पाहता आम्ही हे पूर्ण आठवडाभर झाड लावण्याचा कार्यक्रम करणारे आहे विविध ठिकाणी आणि तसेच झाडं लावल्यानंतर फक्त झाडं लावून सोडून देणार नाही तर हे झाडं लावल्यानंतर या झाडांची देखभाल हे करण्याचं पण आम्ही नियोजन करणार आहे उदाहरणार्थ जसं आता सीआय ग्राउंड मध्ये इथं संध्याकाळी मुलं खेळण्यासाठी येतात तर आम्ही इथे येणाऱ्या मुलांना प्रत्येक एक झाड त्यांना देखभालीसाठी देणार आहोत का जेणेकरून त्या एका मुलाने त्या झाडाची जबाबदारी घेऊन त्याला पाणी खत वगैरे जे काही त्याचे असेल ते त्यांनी करावं अशी त्या विद्यार्थ्यांना आम्ही किंवा मुलाला खेळणाऱ्या मुलाला आम्ही एक जबाबदारी देणार आहोत आणि त्यासाठी जी लागणारी मदत आहे ती आम्ही व इथलच्या सोसायटीचे जे चेअरमन वाईस चेअरमन व वा सचिव जे अनवर मुख्तार भाई यांना आम्ही यांच्या मदतीने हे सर्व आम्ही साध्य करणार आहोत या ग्राउंड चे आणि बाकीचे जे ठिकाणी अशाच पद्धतीने झाडे जगावे म्हणून आम्ही विविध करणार आहोत निश्चितच वृक्षांचं महत्व विद्यार्थ्यांना कळावं यासाठी प्रत्येकी एक झाड दत्तक देण्यात येणार आहे अशी माहिती सध्या माजी नगरसेवक मुदत शेख यांनी दिलेली आहे या सोसायटीचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत अनवरची काय माहिती द्याल कशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम पार पाडलाय हॅलो नमस्कार हे जे आजचा कार्यक्रम झाला आहे आमचे शिक्षक कादिर सर मुदसर मेंबर यांनी जे सामाजिक कार्यकर्तात नेहमी यांनी झाडाचे जे उपक्रम राबवले ते एकदम पद्धतशीर राबवले और प्रत्येक आमचे जे येणारे लोक आहे इथं खेळणारे लोक आहे मुलं यांना दत्तक देणार ते झाड कार्यक्रम पद्धतशीर पार पडले मुक्तार जी काय माहिती द्याल तुम्ही देखील सो, सोसायटीचे पदाधिकारी आहात काय सांगाल हॅलो नमस्कार इथे जे आज कार्यक्रम सर माजी नगरसेवक सर मेंबर यांच्या पुढाकारातून जो झाला वृक्षारोपणाचा तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि जे झाडं लावण्यात आलेले आहे त्याची जबाबदारी आम्ही घेऊ आणि प्रत्येकांना सांगू का मुलांना का हे झाडं एक एक तुम्ही घ्या आणि त्याचे संगोपन व्यवस्थित करा निश्चितच झाडे लागो झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देणारा स्वतंत्रता दिवस आज मुकुंदनगर मधील सीआय सोसायटीच्या ग्राउंडवरती पार पडलेला आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि वृक्षारोपणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा